भारतात ख्रिस्ती धर्मांतरण अजगरासारखा विळखा घालतंय. मध्यंतरी या विषयावर मी एक व्हिडिओ केला होता, तेव्हा अरुणाचल प्रदेशमधली ख्रिस्ती धर्मांतरणाची जी काही परिस्थिती होती त्याविषयी मी माहिती दिली होती, म्हणजे कशा पद्धतीने तिथे ख्रिस्ती लोक वाढलेत. पण महाराष्ट्रात पण हे छुप्या पद्धतीने मोठ्या प्रमाणावर चालू आहे. म्हणजे तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, पण महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्याच्या मध्यभागी अत्यंत शांततेत या गोष्टीचं आक्रमण सुरू आहे. यामुळे स्थानिक आदिवासी लोकसंख्येची सांस्कृतिक आणि धार्मिक ओळख पुसून टाकण्याचा धोका आहे. जिहादी पद्धतीने किंवा हिंसाचार करून हे लोक धर्मांतरण करत नाही, तर अतिशय शांततेत या कानाचं त्या कानाला न कळता हे धर्मांतरण चालू आहे. आता नवापूर तालुक्याचा विषय नेमका काय आहे हेच आजच्या या भागातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. गेल्या आठवड्यात नवापूर इथले सामाजिक कार्यकर्ते उमेश गावित यांनी नंदुरबार जिल्ह्यातील एकशे सोळा ग्रामपंचायती कार्यक्षेत्रात वाढत्या बेकायदेशीर चर्चच्या संख्येबाबत माहिती अधिकार म्हणजे आर टी आय कायद्याअंतर्गत माहिती मागण्यासाठी धरणे आंदोलन सुरू केलं. ते काही महसूल अधिकाऱ्यांच्या उदासीन वृत्तीविरुद्ध निषेध करत होते आणि ज्यांच्यावर जाणून बुजून तथ्य दडवल्याचा आरोप आहे. तीन चार दिवसांपूर्वी मला माझ्या एका ओळखीच्यांनी सुद्धा नवापूरचा विषय व्हॉट्सअपला पाठवला आणि त्यामध्ये जी माहिती होती ती धक्कादायक आहे. म्हणजे गेल्या आठ ते दहा वर्षात नवापूर तालुक्यातील एकशे सोळा ग्रामपंचायती आणि नवापूर शहरात बेकायदेशीररित्या मोठ्या संख्येने चर्च बांधण्यात आलेत. या प्रकरणाची सविस्तर माहिती मिळवण्यासाठी उमेश मांजे गावित यांनी नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला विस्तार अधिकाऱ्यांकडे आर टी आय अर्ज दाखल केला होता, परंतु याबाबत त्यांना संपूर्ण माहिती मिळाली नाही आणि त्यावर पुढील कार्यवाही सुद्धा शासनाने केली नाहीये. म्हणून गावित यांनी सतरा फेब्रुवारीपासून नवापूर तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलं. गावित यांनी इशारा दिला होता की आदिवासी समुदायाची दिशाभूल करण्याचं आणि त्यांना धूर्त पद्धतीने हाताळण्याचे प्रयत्न केले जात आहेत. पिढ्यानपिढ्या हा समुदाय त्यांच्या परंपरा आणि संस्कृती जोपासतोय, परंतु आता या शक्ती त्यांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेऊन धर्मांतराला भ्रामक मार्गाने चालना देत आहेत. उमेश गावितांनी माहिती अधिकाराचा रिपोर्ट येताच गावोगावी फिरून जाऊन संपर्क जमवून इतर माहिती गोळा केली. मात्र दोन महिन्यांच्या प्रयत्नांनंतर फक्त काही गावांनीच थोडीफार त्यांना माहिती दिली आणि बहुतांश पूर्ण धर्मांतरित गावांनी माहिती देण्यास नकार दिला.
सध्या नवापूरमध्ये पाहिलं तर दोनशे पेक्षा जास्त चर्च आहेत आणि शहाऐंशीहून अधिक मिशनरी संस्था कार्यरत आहेत. त्यात प्रोटेस्टंट, कॅथलिक आणि मेथोडिस्ट या शाखांचा समावेश आहे. नवापूरमधली ख्रिस्ती धर्मांतराची सुरुवात ही एकोणीसाव्या शतकापासूनच सुरू झाली होती, म्हणजे ही कीट तेव्हापासून सुरू झाली आहे. याबाबत our Bhil mission in India या ओलोफ अँटोन डालग्रेन यांनी एकोणीसशे नऊ मध्ये प्रकाशित केलेल्या पुस्तकात सविस्तर माहिती सुद्धा आहे. या ग्रंथात मिशनरींनी सुरुवातीला नंदुरबार जिल्ह्याची कशी रेकी केली, त्यासाठी त्यांनी ब्रिटिश शासनाकडून बैलगाड्यांची मागणी केली आहे. त्यांनी आदिवासी बोलीभाषेबरोबरच हिंदी भाषा देखील शिकली. मग आठवड्याच्या बाजारांमध्ये ते सहभागी झाले. भजन गायन करण्याबरोबरच ख्रिस्ताद्वारे मोक्षाचा प्रचार करणारे प्रवचन द्यायला त्यांनी सुरुवात केली. या व्यतिरिक्त त्यांनी वैद्यकीय प्रशिक्षण दिलं. आदिवासींच्या दैनंदिन जीवनात स्वतःला सामावून घेतलं. मिशनऱ्यांनी कुटीलपणे वैद्यकीय आणि प्रार्थना उपचार करत हळूहळू भिल्लांचा विश्वास जिंकला आणि मग नवापूरमध्ये पहिलं धर्मादाय रुग्णालय उभं करून अधिकृतपणे प्रचार सुरू केला, याची माहिती दिलेली आहे. आदिवासी समुदायांना धर्मांतरित करण्यासाठी जोशुआ प्रकल्पाअंतर्गत काम सुरू आहे. हा प्रकल्प एकोणीसशे नव्वदच्या दशकात सुरू झाला आणि आतापर्यंत हजारो एकर जमिनीवर मिशनरी आणि संस्थांनी अतिक्रमण केलेलं आहे. नवापूरमधील चर्चमध्ये लीडरशिप प्रशिक्षण कार्यशाळा, पास्टर्स प्रशिक्षण सेमिनार, प्रचार आणि धर्मांतर प्रशिक्षण सत्र हे आयोजित केले जातात आणि यासाठी बाहेरील ख्रिस्ती नेते आणि प्रभावशाली व्यक्तींना आमंत्रित केलं जातं, ज्यामध्ये प्रसिद्ध कॉमेडियन जॉनी लिव्हर सुद्धा नवापूरमध्ये येऊन गेलेत. फक्त चर्चच नाही तर युवा प्रचारक तयार करण्यासाठी प्रशिक्षण केंद्र सुद्धा उभारली आहेत. म्हणजे क्रिया युथ मिशन चर्च हे त्याचं एक उदाहरण आहे. अरुणाचल प्रदेश काही दशकातच ख्रिश्चन बहुल प्रदेश बनलाय, म्हणूनच गावित यांच्या मागण्यांकडे तातडीने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. नाहीतर येणाऱ्या काळात नवापूर सुद्धा ख्रिश्चन बहुल प्रदेश होऊन जाईल. मिशनऱ्यांनी आपल्याच डोळ्यांआडून किती मोठ्या प्रमाणात विस्तार केलाय हे समजून घेण्याची आता गरज आहे. लँड जिहाद हा मुद्दा समोर आला असला तरी हा जो अतिक्रमणाचा आणखी एक प्रकार आहे तो अतिशय गंभीर आहे. यातून ख्रिश्चन गट हिंदू आणि सरकारी जमिनीवर कसे कब्जा करतात हे उघड होतंय. म्हणजे या विषयाकडे सुद्धा कानाडोळा करून आता चालणार नाहीये, तर सरकारने या विषयाकडे सुद्धा लक्ष देण्याची आता गरज आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.